जग टिकलं हे वारकरी संप्रदायामुळे टिकलेलं आहे. जरी कोरोनाच्या काळामध्ये वारी झाली नसली तरी प्रत्येक घराघरामध्ये बसून वारकरी आमचा त्या पंढरीच्या पांडुरंगाची आळवणी करत होता, रामकृष्ण हरी म्हणत होता, विठ्ठल विठ्ठल नामाचा जप करत होता. आणि ज्यांनी विठ्ठल विठ्ठल नामाचा जप केलेला आहे त्यांच्यापासून कोरोना चार हात दूर राहिलेला आहे. शास्त्रानं पण हे प्रूव्ह केलेलं आहे. विठ्ठल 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 तुम्ही म्हणा, बघा तुमचं रक्ताभिसरण चांगलं होतं. आणि हे रक्ताभिसरण चांगलं झाल्यामुळं रक्तामध्ये गुठळी तयार होत नाही, गाठ तयार होत नाही आणि मग ती गाठ कुठं अडकत नाही आणि अटॅक येत नाही. बघा विठ्ठलाच्या नामाचा महिमा खूप मोठा आहे की की तुम्ही जर कंटिन्यू काम करत असताना, कुठलंही काम, शेतातलं काम असू द्या, स्वयंपाक करताना सुद्धा तुम्ही जर मुखी हरीचं नाव घेतलं की जनाबाई बघा की जातं ओढत असताना, दळत असताना कंटाळा आला तर त्या पांडुरंगाचा धावा करायची, हे पांडुरंगा मी.